सासरच्या छळाला कंटाळून विवाहितेची आत्महत्या, पतीसह सासू सासरा दिराविरूध्द हुंडाबळीचा गुन्हा. माहेरून सोनं आणि पैसे आणावेत म्हणून होत असलेल्या मारहाणीला कंटाळून विवाहितेने गळफास घेऊन आत्महत्या केली होती. या प्रकरणी संजयनगर पोलिसांनी हुंडाबळीचा गुन्हा दाखल करून चौघांना अटक केली आहे. पती अजय नामदेव सूर्यवंशी, सासू अनिता नामदेव सूर्यवंशी, सासरा नामदेव विठ्ठल सूर्यवंशी आणि दीर अक्षय नामदेव सूर्यवंशी, सर्व राहणार विठ्ठल रुक्मिणी निवास, वसंतदादा साखर कारखान्यासमोर अशी अटक केलेल्यांची नावे आहेत.
पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वसंतदादा साखर कारखान्यासमोरील विठ्ठल रुक्मिणी निवासमध्ये राहत असलेले विवाहित सुप्रिया अजय सूर्यवंशी वय 27 हिने राहत्या घरी 16 जानेवारी रोजी सकाळी 11:30 वाजता आत्महत्या केली होती. या प्रकरणी सुप्रिया हिचा भाऊ निखिल सूर्यकांत शिंदे राहणार पद्माळे तालुका मिरज यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. फिर्याद देताना शिंदे यांनी 31 जानेवारी 2023 पासून आपली बहीण सुप्रिया हिचा सोने आणि पैशासाठी छळ होत होता. तिला वारंवार मारहाण केली जात होती. सततच्या छळाला आणि मारहाणीला कंटाळून तिने आत्महत्या केली असल्याचे पोलिसात सांगितले आहे. त्या फिर्यादीची दखल घेऊन संजयनगर पोलिसांनी मयत सुप्रिया हिचा पती, सासू सासरे, दीर अशा 4 संशयितांविरुद्ध गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली आहे. अधिक तपास संजयनगर पोलीस करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.